सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुका अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्या असताना शहरातील राजकीय वातावरण मात्र प्रचंड संभ्रमात सापडलं. उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम तारीख जवळ येऊनही अद्याप एकाही प्रमुख पक्षाने अधिकृत उमेदवारांची घोषणा केलेली नाही. कोणत्या प्रभागातून कोण लढणार, कोणत्या चिन्हावर निवडणूक होणार याबाबतही स्पष्टता नाही. तिकीट मिळवण्यासाठी इच्छुकांची मोठी गर्दी असून राजकीय नेत्यांचे वाड्यावाड्यात, हॉटेलात आणि खाजगी ठिकाणी बैठकींचे सत्र अविरत सुरू आहे. दिवसभर बैठकांवर बैठका होत असल्या तरी त्यातून एकही ठोस निर्णय बाहेर येत नसल्याने कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता वाढतीये. हीच स्थिती या निवडणूक प्रक्रियेची मोठी शोकांतिका ठरत असल्याचं चित्र आहे. मिरज पॅटर्नची जोरदार चर्चा शहरभर सुरू असली तरी प्रत्यक्षात तिकीट कोणाला मिळणार आणि कोणाला नकार यावर अद्यापही शिक्कामोर्तब झालेला नाही. प्रमुख पक्ष एकत्र लढवण्याच्या चर्चांना उधाण आलं असलं तरी त्याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा नाही. जागा वाटपाचं गणित धुसर असून तळागाळातील कार्यकर्ते संभ्रमात आहेत. या साऱ्या राजकीय गोंधळात खरा प्रश्न असा उपस्थित होतोय की मतदार राजा कुठे आहे? निवडणूक तोंडावर असतानाही मतदारांसमोर ना उमेदवार, ना स्पष्ट भूमिका, ना विकासाचा अजेंडा मांडला जातोय. बंद दरवाजाआड चर्चा, शक्ती प्रदर्शनं आणि राजकीय खेळ यावरच सारा भर असल्याचं दिसून येतं. अर्ज भरण्याची अंतिम मुदत जवळ येऊनही ही अनिश्चितता कायम राहिल्यास ही निवडणूक जनतेसाठी आहे की केवळ नेत्यांच्या सोयीसाठी, असा सवाल आता शहरभर चर्चेचा विषय बनला.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.